नमस्कार, आता आपण जाणून घेणार आहोत पूर्वेच्या 8 नंबरच्या दरवाजाबद्दल. ह्याला E8 या नावाने ओळखले जाते. घराच्या मध्यभागी उभे राहून कंपासमध्ये तपासले असता 123 ते 135च्या दरम्यान जर आपला दरवाजा येत असेल तर त्याला E8चा दरवाजा असे म्हणतात. या पदामधील दरवाजा वास्तूच्या बाहेरील वातावरणातून अशा ऊर्जेला आकर्षित करतो जिच्या प्रभावामुळे या कुटुंबातील सदस्यांचे वारंवार छोटे मोठे अपघात घडत असतात. यांच्याकडून होणाऱ्या गुंतवणुकीतून लाभ न होता नेहमीच नुकसानच होत असते. अनपेक्षित नुकसान नियमित होतच राहते. यांच्याकडे चोरीच्या घटनासुद्धा वारंवार घडतच असतात. अशा पद्धतीचा अनुभव जर तुम्हाला वारंवार येत असेल तर घराच्या मध्यभागी उभे राहून तपासा आणि कंपासमध्ये तपासल्यानंतर 123 ते 135च्या दरम्यान जर तुमचा दरवाजा येत असेल तर अशा दरवाजाला अशा पद्धतीने उपाय करणे खूप गरजेचे असते. धन्यवाद.